kobij खाणारी आम्ही इनमिन दोन माणसं, मग काय भाजीला kobij घेतल्यावरही kobij उरतेच. या विचारापोटीच कायम kobij घ्यायचं नको होते, तरी मी धाडस करून kobij घ्यायचं ठरवलं आणि नेहमीप्रमाणे kobij उरलेच. असं उरलेला kobij मस्त असं चिरून घेतला. त्यामध्ये 1 चमचा नमक, 2 चमचा भर इतकं लाल तिखट टाकून घेतला. मसाला घालूया का असा प्रश्न पडला. मग वाटलं कशाला मसाला घालायचा, काहीतरी वेगळं करूयात. याला थोडासा चायनीज फ्लेवर येण्यासाठी यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलं. त्यानंतर छान असं मिक्सअप केलं. लागलीच त्यामध्ये 3 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आणि 3 चमचा मैदा टाकला. जेवढे आपण कॉर्नफ्लॉवर टाकतो ना तेवढीच मैदा टाकायचा, नंतर मैदा टाकला तरी चालेल. त्यानंतर सर्व काही मिक्सअप करायचे आहे. मिक्सअप झाल्यानंतर लगेच थोडंसं पाणी ओतायचे आहे. जास्त पाणी ओतायचे नाही, कारण कॉर्नफ्लॉवर चिकट असते, त्यामुळे त्याला जास्त पाणी चालत नाही. आता याला 15 मिनिटं सेटअप होण्यासाठी ठेवून देऊयात. बघा अशा पद्धतीने भजीसारखे गोळे करायचे आहेत, नाहीतर तसेच ऑन the spot टाकले तरी चालेल. गॅस मंद आचेवर ठेवून एका पॅनमध्ये तेल छान असं गरम करायचे आहे. आता हे सेटअप झालेले kobij तसे सोनेरी रंगावर तळूयात. हे तळत असताना पटकन ओतल्या ओतल्या याला चमचा लावायचा नाही, तर थोड्या वेळाने चमचा लावून छान असं तळून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. गडबड अजिबात करायची नाही, तर तेल हातावर उडण्याची जास्त शक्यता असते. हळूहळू याचा रंग बदलत आहे. हे दिसायला जरी मस्त दिसत आहेत ना, तर खायलाही एकदम बेस्ट लागणार आहे. बघा छान असे सोनेरी रंगावर तळले गेलेले आहेत, खूपच कुरकुरीत झालेले आहेत. तयार झालेले कोबीचे पकोडे आता एका पात्रामध्ये काढून घेऊया. आता हे जास्त टेस्टी लागण्यासाठी यामध्ये चाट मसाला टाकून मिक्सअप करूया, जेणेकरून याची चव चटकमटक लागेल. तयार आहेत पटकन 10 मिनिटांमध्ये होणारे कोबीचे चायनीज पकोडे, तेही कांदा मिरची न घालता. तुम्ही जर हे कोबीचे चायनीज पकोडे टोमॅटो सॉस सोबत खाल तर याची चव खूपच बेस्ट लागते. ही पटकन होणारी आणि चटपटीत कुरकुरीत चायनीज पकोडची रेसिपी ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.